हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. किंडर जॉय प्री स्कूलच्या चिमुकल्यांनी साजरा केला मेजर ध्यानचंद जन्मदिवस. मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस संपूर्ण राष्ट्रामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून Symbol of Knowledge Education Association संचलित किंडर जॉय प्री स्कूल वासिंद या शाळेत चिमुकल्यांनी कॅरम, चेस, दोरी उडी, टॅग ऑफ वॉर, चमचा लिंबू असे वेगवेगळे खेळ खेळून अतिशय उत्साहामध्ये हा दिवस साजरा केला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून वासिंद ग्रामपंचायत सदस्य तथा मॅरेथॉन धावपटू संदीप पाटील, महाराष्ट्र शरीर सौष्ठव स्पर्धा विजेते गोरख भांडकोळी, ॲडव्होकेट किशोर उबाळे उपस्थित होते. वासिंदमध्ये लहान वयापासूनच मुलांना खेळ या विषयाची आवड निर्माण होण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेले संस्थेचे सचिव गणेश गुरुनाथ गायकवाड यांच्या संकल्पनेतून या शाळेत हा आगळा वेगळा उपक्रम साजरा होत असल्याचे उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून बोलून दाखवले. ग्रामीण भागामध्ये असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जिल्हा, राज्य तथा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक करण्यासाठी संधी आतापासूनच निर्माण करत असल्याचे देखील सांगितले. तसेच मुलांसोबत विविध खेळात सहभागी होत या शाळेतील मुलांना खेळाचे साहित्य भेट त्यांनी दिले. यावेळी उपस्थित पालकांनीही मुलांसोबत वेगवेगळ्या खेळात सहभागी होत हा दिवस अतिशय आनंदाने साजरा केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेच्या वरिष्ठ शिक्षिका मेघना नरोटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका पौर्णिमा गणेश गायकवाड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कीर्ती कथोरे, गीता क्षीरसागर, जयश्री उबाळे, काजल जयस्वाल, कल्पना वारुंगसे, दीक्षा जाधव आदींनी विशेष मेहनत घेतली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.